नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी माधुरी पांगे आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. श्रीनगरमधल्या NIT संस्थेच्या विद्यार्थ्यांना केंद्र सरकारकडून सुरक्षेची हमी. संयुक्त राष्ट्राद्वारे मसूद अझहरला दहशतवादी घोषित करण्याविरोधात नकाराधिकार वापरल्याप्रकरणी भारताकडून चीनकडे विचारणा. राष्ट्रीय जलविज्ञान योजनेला केंद्राची मंजुरी. सार्वजनिक क्षेत्रातल्या तेल कंपन्यांनाही आर्थिक स्वायत्तता बहाल. सार्वजनिक बांधकाम खात्याच्या अखत्यारीतले 90,000 किलोमीटरपेक्षा जास्त अंतराचे रस्ते 31 मेपर्यंत खड्डेमुक्त करण्याची राज्य शासनाची ग्वाही. अझलन शाह हॉकी स्पर्धेत आज भारताचा सामना ऑस्ट्रेलियाशी. आणि मलेशिया खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत महिला एकेरीत सायना नेहवाल आणि PV सिंधूची आगेकूच. आणि आता सविस्तर वृत्त. श्रीनगरमध्ये NIT अर्थात नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना केंद्र सरकारनं सुरक्षेची हमी दिली आहे. या विद्यार्थ्यांना कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही याची काळजी घेतली जाईल असं केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग यांनी सांगितलं. या संस्थेच्या संकुलात निर्माण झालेल्या स्थितीबाबत जम्मू काश्मीरच्या मुख्यमंत्री मेहबूबा मुफ्ती यांच्याशी आपण यापूर्वी चर्चा केली असून त्यांनी सर्व विद्यार्थ्यांना सुरक्षा पुरवण्याचं आश्वासन दिल्याचं त्यांनी सांगितलं. T20 विश्वचषक क्रिकेट स्पर्धेदरम्यान भारत पराभूत झाल्यानंतर या संस्थेच्या संकुलात काश्मीरी विद्यार्थ्यांनी जल्लोष केला. त्याला बाहेरच्या राज्यातल्या विद्यार्थ्यांनी विरोध केल्यानंतर या दोन गटांमध्ये वाद झाला. त्यानंतर या संकुलात तणाव निर्माण झाल्यानंतर परराज्यातल्या विद्यार्थ्यांनी असुरक्षित वाटत असल्याचं सांगून संकुल सोडून जाण्याचा प्रयत्न केला होता. पाकिस्तानमधल्या जैश ए मोहम्मद संघटनेचा नेता मसूद अझहर याला संयुक्त राष्ट्रामार्फत दहशतवादी घोषित करण्याच्या भारताच्या मागणीच्या विरोधात चीनकडून नकाराधिकार वापरल्याचा मुद्दा भारतानं उच्च पातळीवर लावून धरलाय. संयुक्त राष्ट्रांच्या पातळीवर या मुद्द्याचा पाठपुरावा केलाच पाहिजे असं परराष्ट्र सचिव एस जयशंकर यांनी सांगितलंय. मात्र मसूद अझहरच्या मुद्द्याचा परिणाम इतर क्षेत्रांमधल्या भारत चीन संबंधांवर होणार नाही असं त्यांनी सूचित केलं. पठाणकोट हवाई तळावरच्या हल्ल्यानंतर संयुक्त राष्ट्रांच्या सुरक्षा परिषदेच्या निर्बंधांच्या यादीत मसूदचं नाव समाविष्ट करण्याची विनंती भारतानं केली होती. मात्र पाकिस्तानचा जवळचा मित्र असलेल्या चीननं गेल्या आठवड्यात हा प्रस्ताव स्थगित ठेवण्याची सूचना केली. अशा प्रकारे दुसऱ्यांदा चीननं हा प्रस्ताव अडवला.
अंदाजे 3680 कोटीच्या राष्ट्रीय जलविज्ञान योजना लागू करायला केंद्रीय मंत्रिमंडळानं मंजुरी दिली आहे. मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर केंद्रीय दूरसंवाद आणि माहिती तंत्रज्ञान मंत्री रविशंकर प्रसाद यांनी नवी दिल्लीत ही माहिती दिली. या योजनेद्वारे जल आकडेवारी, माहितीची देवाणघेवाण आणि पुराचा धोका कळू शकेल. सार्वजनिक क्षेत्रातल्या तेल कंपन्यांना आर्थिक स्वायत्तता देण्याचा निर्णयही बैठकीत झाला. यामुळे कच्च्या तेलाची आयात तसंच इंधन खरेदीचं धोरण ठरवण्याची मुभा या कंपन्यांना मिळणार आहे. सार्वजनिक बांधकाम खात्याच्या अखत्यारीत येणारे 90,532 किलोमीटरचे रस्ते 31 मेपर्यंत खड्डेमुक्त करण्यात येणार असल्याची घोषणा सार्वजनिक बांधकाम मंत्री चंद्रकांत पाटील यांनी विधानसभेत केली. तर राज्यातली वक्फ बोर्डाची जमीन यापुढे कोणालाही हस्तांतरित करता येणार नाही, असं अल्पसंख्याक विकास मंत्री एकनाथ खडसे यांनी विधानसभेत सांगितलं. 20 पेक्षा कमी पटसंख्या असणाऱ्या शाळा बंद करण्याचा निर्णय अद्याप घेण्यात आलेला नाही, असं शिक्षणमंत्री विनोद तावडे यांनी काल विधानसभेत स्पष्ट केलं. अपहार केल्याप्रकरणी बडतर्फ करण्यात आलेल्या राज्य परिवहन मंडळाच्या 11,984 वाहकांना त्यांच्या कुटुंबांचा सहानुभूतीपूर्वक विचार करून पुन्हा सेवेत घेण्यात येईल, अशी घोषणा परिवहन मंत्री दिवाकर रावते यांनी विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात काल केली. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार हीच भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकरांची भारतीय जनमानसातली ओळख. मात्र शासन, प्रशासन, समाज आणि अर्थकारणाचा गाढा अभ्यास हे बाबासाहेबांच्या अभ्यासू वृत्तीचे महत्त्वाचे पैलू आहेत. म्हणूनच भारताच्या जडणघडणीत त्यांच्या विचारांचं अनुकरण करताना बाबासाहेबांचं अष्टपैलू व्यक्तिमत्व समजून घेणं महत्त्वाचं ठरतं.
भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार ही भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची ओळख भारतीयांच्या मनामनावर कोरली गेली आहे. मुंबईत पदवी शिक्षण पूर्ण करून झाल्यानंतर पदव्युत्तर शिक्षणासाठी बाबासाहेब परदेशी गेले. कोलंबिया विद्यापीठातून त्यांनी MAची पदवी मिळवली. ही पदवी मिळवताना त्यांनी Administration and Finance of East India Company हा प्रबंध सादर केला होता. आपली PhD पूर्ण करताना त्यांनी तत्कालीन अर्थव्यवस्थेचं अभ्यासपूर्ण विवेचन करणारा National Dividend of India a Historical and Analytical Study हा प्रबंध सादर केला. रुपयाच्या अवमूल्यनाची समस्या आपल्याला स्वातंत्र्योत्तर काळानंतर भेडसावते, मात्र ब्रिटिश राजवटीतच या समस्येचा वेध घेणारा The Problem of Rupee Its Origin and Solution हा प्रबंध बाबासाहेबांनी 1923 सालीच लिहिला होता.
हे सारं अर्थशास्त्रीय लिखाण म्हणजे एका पैलूत न अडकता शासन, समाज, उद्योग आणि कृषी अशा अर्थशास्त्राच्या व्यापक पैलूंना एकाच वेळी समजून घेण्याची बाबासाहेबांची क्षमता सिद्ध करते. याच अनुषंगानं बाबासाहेबांच्या जीवनपटाकडे पाहिलं तर दिसतील ते सक्षम अर्थव्यवस्थेची गरज ओळखून अर्थकारणाला बळकटी देण्याचा प्रयत्न करणारे बाबासाहेब.
भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या 125व्या जयंतीच्या वर्षानिमित्तानं त्यांच्या दुर्मिळ छायाचित्रांचं आणि कागदपत्रांचं प्रदर्शन पुण्यात भरवण्यात आलं आहे. या प्रदर्शनाचं उद्घाटन 89व्या साहित्य संमेलनाचे अध्यक्ष डॉ. श्रीपाल सबनीस यांच्या हस्ते झालं. आंबेडकरांच्या जन्मापासून ते त्यांच्या राजकीय कर्तृत्वाचा सर्व इतिहास या चित्रप्रदर्शनात मांडण्यात आला आहे. धूम्रपान कायद्यातून विडी उद्योगाला वगळण्यात यावं यासाठी विडी कारखानदारांनी पुकारलेला बंद मागे घेण्यात यावा या मागणीसाठी सोलापुरातल्या विडी कामगारांनी काल जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला. माजी आमदार नरसय्या आडम यांच्या नेतृत्वाखाली लाल बावटा विडी कामगार युनियनच्या वतीनं हा मोर्चा काढण्यात आला. केंद्रीय आरोग्य मंत्रालयानं धूम्रपान कायद्यात विडी उद्योगाचा समावेश केला असून 1 एप्रिलपासून हा कायदा लागू झालाय. त्यानंतर जिल्ह्यातल्या विडी कारखानदारांनी बेमुदत कारखाने बंद ठेवल्यामुळे विडी कामगारांची उपासमार होत आहे. या काळात आत्महत्या केलेल्या विडी कामगारांच्या कुटुंबियांना तात्काळ मदत मिळावी, कामगारांना बंद काळातली मजुरी मिळावी, तसंच धूम्रपान कायद्यातून विडी उद्योगाला वगळण्यात यावं अशा विविध मागण्यांचं निवेदन जिल्हाधिकारी तुकाराम मुंढे यांना देण्यात आलं. देशाच्या स्वातंत्र्यलढ्यात पत्रकारिता क्षेत्रानं मोठं योगदान दिलं आहे. सध्याच्या काळात वंचित, दलित, शोषित आणि उपेक्षितांच्या प्रश्नांना पत्रकारांनी वाचा फोडावी असं प्रतिपादन राज्यपाल चे विद्यासागर राव यांनी केलं. नागपूरमधल्या अरविंद बाबू देशमुख प्रतिष्ठानच्या वतीनं देण्यात येणाऱ्या अरविंद बाबू देशमुख पत्रकारिता पुरस्कारांचं वितरण राज्यपालांच्या हस्ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत करण्यात आलं. त्यावेळी ते बोलत होते. पत्रकारांवर होणाऱ्या हल्ल्यांपासून त्यांना संरक्षण मिळण्यासाठी कठोर कायदा व्हावा असंही त्यांनी यावेळी सूचित केलं.
राधाकृष्ण नार्वेकर यांना जीवनगौरव पुरस्कार, तर नागपूर लोकमतचे गजानन जानभोर यांना नागपूर विभागीय पुरस्कार प्रदान करण्यात आला. मुंबईतल्या महाराष्ट्र टाइम्सच्या शर्मिला कलगुटकर, सांगली सकाळचे जयसिंग कुंभार, नाशिकच्या महाराष्ट्र वन चॅनलच्या दीप्ती राऊत यांच्यासह अनेकांना विभागनिहाय पुरस्कार, तसंच डीएनएचे संतोष आंधळे आणि नागपूरमधल्या दैनिक भास्करचे संजय देशमुख यांना विशेष पुरस्कार प्रदान करण्यात आले. यापूर्वी विदर्भ स्तरावर देण्यात येणारे हे पुरस्कार यंदा प्रथमच राज्यस्तरावर प्रदान करण्यात आले. आपल्या कर्तृत्वातून सामान्य माणूस ते असामान्य माणूस असा विधान परिषदेचे उपसभापती वसंत डावखरे यांचा जीवनप्रवास थक्क करणारा आहे, अशा शब्दात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वसंत डावखरे यांचा गौरव केला. विधानभवनात डावखरे यांच्या जीवनावरील वसंत पर्व अजातशत्रू वसंत डावखरे या पुस्तकाचं प्रकाशन काल मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. त्यांनी राजकारणापलीकडे जाऊन सर्वांशी सौहार्दाचे संबंध निर्माण केले, त्यामुळे ते सर्वांमध्ये लोकप्रिय ठरले, असं मुख्यमंत्री म्हणाले. या पुस्तकात डावखरे यांच्या सांस्कृतिक, सामाजिक, राजकीय क्षेत्रातल्या वाटचालीची माहिती दिली आहे. यात राजकीय नेते, सनदी अधिकारी, पत्रकार, लेखक आणि कलाकार अशा अनेक मान्यवरांनी आपलं मनोगत व्यक्त केलंय. त्यामुळे हे पुस्तक वाचनीय आहे, असंही मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. वाळू माफियांकडून पुरवण्यात आलेल्या निकृष्ट वाळूच्या सहाय्यानं केलेली बांधकामं नेपाळ भूकंपात काही क्षणातच जमीनदोस्त झाली. या दुर्घटनेचा धडा केवळ नेपाळनं नव्हे तर संपूर्ण जगानं घेणं अपेक्षित आहे, असं प्रतिपादन वास्तुशास्त्रज्ञ अभियंते डॉ. V. K. Raina यांनी केलं. कोल्हापुरात शिवाजी विद्यापीठाच्या वतीनं आयोजित व्याख्यानात ते काल बोलत होते. डॉ. V. K. Raina यांनी नेपाळमधल्या भूकंपानंतर केलेल्या आपत्ती व्यवस्थापनामध्ये महत्त्वाची भूमिका बजावली होती. या अनुभवांचं कथन रैना यांनी व्याख्यानात केलं. राष्ट्र उभारणीत अभियंत्यांचा मोलाचा वाटा आहे. आजचे विद्यार्थीच उद्याचा भक्कम भारत घडवतील, असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. आज जागतिक आरोग्य दिन. 1948मध्ये भरवण्यात आलेल्या पहिल्या जागतिक आरोग्य परिषदेमध्ये 7 एप्रिल हा दिवस आरोग्य दिन म्हणून साजरा करण्याचा ठराव झाला. जागतिक आरोग्य संघटनेचा वर्धापन दिन म्हणून हा दिवस साजरा केला जातो. जगभरात विविध ठिकाणी या निमित्तानं विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. या निमित्तानं सार्वजनिक आरोग्याबाबत जागरूकता निर्माण केली जाते. हिंदू नववर्ष म्हणजेच गुढीपाडवा. उद्यापासून हे वर्ष सुरू होणार आहे. या पार्श्वभूमीवर काल पुण्यात एका दिमाखदार शोभायात्रेचं आयोजन करण्यात आलं. सदाशिव पेठेतल्या भिकारदास मारुती मंदिरापासून बाजीराव मार्ग, बळवंत चौक, शनिवारवाडा अशा मार्गांनी वाटचाल केल्यानंतर कसबा गणपती मंदिराजवळ शोभायात्रेचा समारोप झाला. संस्कृती रक्षणाचे संदेश देणाऱ्या फलकांबरोबरच बालगोपाळांचं पथक, रणरागिणीचं पथक या शोभायात्रेचे मुख्य केंद्रबिंदू ठरले. यावेळी गुढीपाडव्याचं पौराणिक तसंच आध्यात्मिक महत्त्व सांगणाऱ्या पत्रकांचंही वाटप करण्यात आलं.
मलेशियामध्ये सुरू असलेल्या सुलतान अझलन शाह हॉकी स्पर्धेत आज भारताची लढत बलाढ्य ऑस्ट्रेलियाबरोबर होत आहे. काल जपानचा 2-1 असा पराभव करत भारतानं विजयी सलामी दिली. अनुभवी भारतीय संघासमोर कमकुवत वाटणाऱ्या जपानच्या संघानं भारताला चिवट झुंज दिली. मात्र हरमनप्रीत सिंग, भारतीय कर्णधार सरदार सिंग यांनी केलेल्या कामगिरीच्या बळावर भारतानं जपानला पराभूत केलं. मलेशियन खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत महिला एकेरीमध्ये भारताच्या सायना नेहवाल आणि PV Sindhu यांनी दुसऱ्या फेरीत प्रवेश केला आहे. PV सिंधूनं चीनच्या बी हे या खेळाडूचा 21-16, 21-17 असा 2 सरळ गेममध्ये पराभव केला. त्यानंतर झालेल्या लढतीत सायना नेहवालनं थायलंडच्या एन जिंदापोल या खेळाडूला 21-16, 21-7 असं सहज पराभूत केलं. मात्र पुरुषांच्या एकेरी गटात भारताच्या HS Prannoy आणि के श्रीकांत यांचं आव्हान पहिल्या फेरीतच संपुष्टात आलं. हवामान. मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी येत्या 36 तासात पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. कोकणात हवामान प्रामुख्यानं कोरडं राहील असा अंदाजही हवामान विभागानं वर्तवला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. श्रीनगरमधल्या NIT संस्थेच्या विद्यार्थ्यांना केंद्र सरकारकडून सुरक्षेची हमी. संयुक्त राष्ट्राद्वारे मसूद अझहरला दहशतवादी घोषित करण्याविरोधात नकाराधिकार वापरल्याप्रकरणी भारताकडून चीनकडे विचारणा. राष्ट्रीय जलविज्ञान योजनेला केंद्राची मंजुरी. सार्वजनिक क्षेत्रातल्या तेल कंपन्यांनाही आर्थिक स्वायत्तता बहाल. सार्वजनिक बांधकाम खात्याच्या अखत्यारीतले 90,000 किलोमीटरपेक्षा जास्त अंतराचे रस्ते 31 मेपर्यंत खड्डेमुक्त करण्याची राज्य शासनाची ग्वाही. अझलन शाह हॉकी स्पर्धेत आज भारताचा सामना ऑस्ट्रेलियाशी. आणि मलेशिया खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत महिला एकेरीत सायना नेहवाल आणि PV सिंधूची आगेकूच. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 2:30 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.